नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये मी अनुराग मिश्रा आपले स्वागत करतो. दिग्रस समर्थ सिटीमध्ये घरफोडी, दोन लाख एकतीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास. शहरातील पुसद बायपास रोडवरील समर्थ सिटी परिसरात झालेल्या घरफोडीच्या घटनेने नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. ही घटना एकोणतीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास उघडकीस आली. अमोल पुंडलिकराव मोहिते यांच्या राहत्या घरात गेल्या दोन दिवसापासून कोणी नसल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केली. चोरट्याने समोरच्या दरवाजाचे कडीकोंडे तोडत तसेच पायपुसणी जाळून दरवाजाचे पटल निकामी करून घरात प्रवेश केला. ही घटना रात्री दोन ते तीन वाजेच्या दरम्यान घडल्याचे सांगण्यात येत आहे. घरात प्रवेश केल्यानंतर चोरट्यांनी कपाट फोडून वीस ग्राम सोन्याची पोत, पंच्याण्णव हजार रुपये रोख, मायक्रो ओव्हन, पितळीची समई, चांदी व तांब्याचे देव, ट्रॉली बॅग, पिकोफॉल मशीन आणि घरातील इतर घरगुती वस्तू असा दोन लाख एकतीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सकाळी शेजाऱ्यांना घराचे दरवाजे उघडे दिसल्याने हा प्रकार उघडकीस आला. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणी अज्ञात आरोपीविरुद्ध चोरीचा गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी रात्रीची गस्त वाढवावी आणि पोलिसांनी चोरट्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली आहे. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.